काँग्रेसच्या ज्ञानेश्वरदादा पाटलांनी भरला उमेदवारी अर्ज. महाविकास आघाडीच्या उमेदवारापुढील डोकेदुखी वाढली. लोकसभा निवडणुकीकरिता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवशी काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा खळबळ निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये बुलढाण्याची जागा ही शिवसेना ठाकरे गटाला सुटून नरेंद्र खेडेकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस नेते माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी चार ते पाच दिवसांपूर्वी मैत्रीपूर्ण लढतीची भाषा केली होती. मात्र पक्षश्रेष्ठींच्या नकारानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी काल तीन एप्रिलला बुलढाणा येथे मेळावा घेऊन महाविकास आघाडीच्या नरेंद्र खेडेकरांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. काल सगळे हेवेदावे दूर झाल्यानंतर अचानक आज काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी थेट बुलढाणा गाठून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या पुढील डोकेदुखी पुन्हा वाढली आहे. याबाबत ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्याशी पत्रकारांनी संवाद साधला असता त्यांनी मला हे वरून आदेश मिळाले असल्याने दुजोरा दिला असल्याने काँग्रेस पक्षाला ही जागा सुटायला हवी होती, त्यामुळे मी हा अर्ज भरल्याचे त्यांनी सांगितले. मात्र आठ तारखेला विड्रॉलनंतर सर्व बाबी समोर येतील असेही त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितले.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या लोकसभेच्या निवडणुकीकरता जो अर्ज दाखल दाखल केला आहे, सर्वसामान्य जनतेच्या गरजा, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी याची अतिशय जवळून अभ्यास झालेला आहे. त्याच्यामुळे या सर्वसामान्य जनतेच्या उपयोगी पडण्याचं एक चांगलं सेवाकार्य करण्याचा उद्देश आणि स्वतःची नीतिमत्ता, स्वतःचा स्वाभिमान कायम ठेवून या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची असा आम्ही विचार करून आज आम्ही निवडणूक अर्ज भरलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या बुलढाणा जिल्ह्याकरता सर्वसामान्य जनतेशी संबंधित असणारे प्रश्न हे निकाली काढण्याच्या प्रामाणिक उद्देशाने मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
अ, महाविकास आघाडीमध्ये अ, उमेदवार जाहीर झालेला आहे आणि आपण अ, काँग्रेसमध्ये आहात.
आणि ही
बऱ्याचशा गोष्टीमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर बऱ्याचशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे सुद्धा चिन्ह आहेत आणि ती संदर्भात त्या संदर्भात दिनांक आठ एप्रिलपर्यंत सर्व निर्णय क्लिअर होतील, त्याच्यानंतर भूमिका स्पष्ट ठरेल.
तुमचा अर्ज कायम राहील का?
हे आता आठ तारीखपर्यंत पहा, वाट पाहावंच लागेल.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, नेमकी नाराजी काय आहे?
हो, नाराजी काहीच नाही. काँग्रेस पक्षाला जागा सुटायला पाहिजे होती, ती सुटली नाही, परंतु काँग्रेस पक्षाचं कोणीतरी असलं पाहिजे, अंतिम क्षणी काहीही निर्णय येऊ शकते, या उद्देशाने मी तो माझा अर्ज भरलेला आहे.
या संदर्भात पक्षश्रेष्ठींकडून बोलणं झालं आहे का काही उमेदवारी अर्जाबाबत?
नाही, काही सूचना मिळालेल्या आहेत, परंतु त्या आज रोजी बोलून दाखवणं योग्य नाही. त्याच्यामुळं ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी आम्ही बोलू तसं.